नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कानपूरजवळ रेल्वेगाडीचे 14 डबे घसरल्यामुळे झालेल्या अपघातात 100हून अधिक प्रवाशांचा बळी, सुमारे 150 जण जखमी. रेल्वे अपघातस्थळी बचाव आणि मदतकार्य युद्धपातळीवर, अपघाताच्या सखोल चौकशीचे रेल्वे मंत्र्यांचे आदेश. पंतप्रधान आवास योजना गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी कल्याणकारी, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. नोटाबंदी निर्णयानंतरची सामान्य जनतेची तपश्चर्या व्यर्थ जाणार नाही, सरकार गरिबांसाठी समर्पित असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या अभिनव योजनांमुळे भारत जगातली आर्थिक महासत्ता बनेल, राष्ट्रपतींचा विश्वास. येत्या वर्षभरात राज्यातली सर्व शहरं हागणदारी मुक्त होतील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणूक प्रचाराला वेग, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला दिमाखात प्रारंभ, दिग्गज चित्रकर्मींची लक्षवेधी उपस्थिती. पी. व्ही. सिंधूनं पटकावलं चायना खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी जिंकण्यासाठी दोन्ही संघांची अक्षरशः कसोटी लागणार. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. इंदूर पाटणा एक्सप्रेसचा आज पहाटे कानपूरजवळ पुखरा इथं भीषण अपघात झाला. गाडीचे 14 डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात मृत्यू पावलेल्या प्रवाशांची संख्या 103 वर पोहोचली आहे. या अपघातात 150हून अधिक जण जखमी झालेत. राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या जवानांसह जिल्हा प्रशासन आणि रेल्वे अधिकाऱ्यांकडून घटनास्थळी मदतकार्य वेगात चालू आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू तसंच रेल्वे राज्यमंत्री मनोज सिन्हा यांनी घटनास्थळी जाऊन मदत कार्याचा आढावा घेतला.
दुर्भाग्य से जो बहुत बड़ा हादसा कानपुर के नजदीक हुआ है, उसके बारे में उच्च स्तरीय जांच करने का निर्देश मैंने फौरन दे दिए हैं।
वो जांच चल रही है, उसके बाद में जो भी कार्रवाई की जाएगी वो करने की आवश्यकता होगी हम जरूर करेंगे. लेकिन अभी जरूरत है कि जो भी मरीज है, जो भी इंजर्ड है, उनकी मदद करना. इसके लिए हम लोगों ने रेस्क्यू ऑपरेशन, रिलीफ ऑपरेशन बड़े पैमाने पे चालू कर दिया है.
अपघातामुळे मार्गावरच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या, तर काही गाड्यांचे मार्ग बदलण्यात आलेत. रेल्वे रुळांना तडे गेल्यानं अपघात घडला असावा असा प्राथमिक अंदाज रेल्वे सूत्रांनी व्यक्त केला आहे. या डब्यांमध्ये अपघातविरोधी अत्याधुनिक यंत्रणेचा अभाव असल्यानं जीवितहानी वाढल्याचंही सूत्रांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपये तर गंभीर जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली आहे. तर रेल्वे मंत्रालयानंही मृतांच्या कुटुंबियांना 3.5 लाख तर गंभीर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांची मदत घोषित केली आहे. उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश राज्य सरकारांनीही मृतांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केली आहे. रेल्वे सुरक्षा दलाचे आयुक्त या अपघाताच्या कारणांचा तपास करणार आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अपघातातील मृतांबद्दल संवेदना व्यक्त केल्या आहेत. लोकसभाध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी रेल्वे मंत्र्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून परिस्थितीचा आढावा घेतला. दारिद्र्य रेषेखालच्या नागरिकांना स्वस्तात घरं उपलब्ध करून देणाऱ्या पंतप्रधान ग्रामीण आवास योजनेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशात आग्रा इथं उद्घाटन झालं. येत्या 2022 सालापर्यंत देशातल्या प्रत्येक कुटुंबाकडे स्वतःचं घर असलं पाहिजे यावर सरकारचा भर आहे असं पंतप्रधानांनी यावेळी आयोजित परिवर्तन रॅलीत बोलताना सांगितलं. सरकार गरिबांसाठी समर्पित आहे, त्या दृष्टीनं जनधन योजना, उज्ज्वला योजना यासारखे उपक्रम राबवले जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. देशातला भ्रष्टाचार आणि काळा पैसा या विरोधात नोटाबंदीचा निर्णय झालाय. या निर्णयामुळे 5 लाख कोटी रुपयांहून अधिक रक्कम बँकांमध्ये जमा झाल्याची माहिती त्यांनी दिली. देशातल्या गरीब, मध्यमवर्ग आणि प्रामाणिक नागरिकांप्रती आपल्याला आदर आहे. त्यांच्या भल्यासाठी प्रसंग पडल्यास व्यवस्थेत सुधारणाही केली जाईल.
देश को भ्रष्टाचारियों से मुक्त कराने के लिए, देश को काले बाजारियों से मुक्त कराने के लिए, देश को काले धन से मुक्त कराने के लिए मैंने जो बीड़ा उठाया है, उसको सबसे ज्यादा आशीर्वाद गरीब और मध्यम वर्ग के लोगों ने दिए हैं. मैं उनको प्रणाम करता हूं और मैं आपको विश्वास दिलाता हूं, आपके सपने सच होके रहेंगे.
या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते काही लाभार्थींना आवास योजनेची वाटपपत्र देण्यात आली. मथुरा पलवल दरम्यान चौथ्या रेल्वे मार्गाची कोनशिलाही आज त्यांच्या हस्ते बसवली गेली. दिल्लीजवळच्या सूरजकुंड इथं रेल्वे विकास शिबिरालाही आज त्यांनी मार्गदर्शन केलं. रेल्वे प्रवास सुरक्षित होण्यासाठी रेल्वेनं शून्य अपघाताचं उद्दिष्ट समोर ठेवावं असं आवाहन त्यांनी केलं. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या अभिनव योजनांमुळे भारत जगात आधुनिक आर्थिक महासत्ता बनेल असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला. Make in India, clean India, digital India यासारख्या योजना यशस्वीपणे राबवल्या तर देशाची भरभराट होईल असं ते म्हणाले. भारतीय औद्योगिक महासंघानं चंदीगड इथं आयोजित केलेल्या कृषी तंत्रज्ञान कार्यक्रमात राष्ट्रपती आज बोलत होते. उपलब्ध संसाधनांचा काळजीपूर्वक वापर करण्याची आणि कृषी उत्पादनात वाढ घडवून आणण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. इस्रायलनं राबवलेल्या सिंचन व्यवस्थेचा आपण अभ्यास करायला हवा असंही ते म्हणाले. इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष रुवेन रेवलिन याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. भारतानं इस्रायलला अन्न सुरक्षेचे धडे दिलेत असे गौरवोद्गार रेवलिन यांनी यावेळी काढले. आतापर्यंत राज्यातली 100 शहरं हागणदारी मुक्त झाली असून येत्या वर्षभरात सर्वच शहरं हागणदारी मुक्त होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. ते आज रत्नागिरीमध्ये नगरपालिका निवडणुकीत प्रचारसभेत बोलत होते. राज्याच्या विकासासाठी उद्योगांची महत्त्वाची भूमिका आहे, परंतु प्रदूषणामध्ये उद्योगांचा 10% वाटा आहे हे लक्षात घेऊन पर्यावरणपूरक शहरांचा विकास केला जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं. नोटाबंदीचा निर्णय अतिशय धाडसी आहे. या निर्णयामुळे भारत देश नव्या आर्थिक स्वातंत्र्याकडे निघालाय. त्यासाठी थोडे दिवस त्रास सहन करावा लागेल, मात्र त्यामुळे भविष्यात नवा भारत घडेल असं ते म्हणाले.
8 दिवसामध्ये देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये 3 लाख कोटी रुपये परत आले. याचा अर्थ हा सगळा पैसा काही धनदांडग्यांनी आपल्या काळ्या पैशाच्या रूपानं त्या ठिकाणी ठेवला होता. आणि हे 8-10 लाख कोटी रुपये जे तुमचे आहेत, माझे आहेत, जे तुमच्या माझ्या कामात आले पाहिजे, जे सामान्य माणसाच्या कामात आले पाहिजे, हे ज्यांनी दडवून ठेवले होते त्यांच्यावर हा आघात आहे. मी तुम्हाला एवढंच आव्हान करतो, 50 दिवस हा त्रास जर तुम्ही सहन केला तर पुढचे 50 वर्ष या देशाला कोणीही मागे ओढू शकणार नाही.
राज्य सरकारनं आपल्या लोकाभिमुख कार्यप्रणालीमुळे अल्पावधीतच जनतेचा विश्वास संपादन केला आहे. सर्व जाती धर्माच्या नागरिकांना सोबत घेऊन विकास घडवून आणण्याचं सरकारचं धोरण आहे असं भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी आज सांगितलं. नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी वाशिम इथल्या सभेत ते बोलत होते. भाजपा सरकारनं सिंचनासाठी पाणी अडवण्याचं काम अल्प रकमेत आणि अल्प अवधीत केलं असा दावा त्यांनी केला.
नोटाबंदीच्या निर्णयामुळे शेतकरी आणि मजुरांना तासनतास बँकांबाहेर ताटकळत उभं राहावं लागत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे, अशी टीका विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज वाशिम जिल्ह्यातल्या मंगळूरपीर इथं केली. मंगळूरपीर नगर परिषदेच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. डाळींचे भाव 170 रुपयांपर्यंत वाढलेत. सोयाबीन तसंच कापसाला भाव मिळत नाही. त्यातच गेली 3 वर्ष दुष्काळामुळे भरडल्या गेलेल्या शेतकऱ्याला राज्य सरकारनं कर्जमाफी दिली नाही, अशी टीका मुंडे यांनी केली. या सभेत माजी राज्यमंत्री सुभाष ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रकांत ठाकरे यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलं. पाण्यासाठी सतत संघर्ष करणाऱ्या पाथर्डी शहराला जायकवाडी योजनेतून 1.5 अब्जांची स्वतंत्र योजना मंजूर करण्याचं आश्वासन ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आज पाथर्डी इथं प्रचारसभेत दिलं. विकासाची गंगा शहरात आणण्यासाठी पाथर्डी नगरपालिकेत भाजपाला एक हाती सत्ता देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. परळीसारखाच पाथर्डीचा विकास करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. पाथर्डी शहराचे मूलभूत आणि प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना बहुसंख्येनं विजयी करावं असं आवाहन आमदार मोनिका राजळे यांनी यावेळी केलं. प्रचारसभेत अहमदनगर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मृत्युंजय गर्जे यांचीही भाषणं झाली. आज बँका बंद असल्यानं राज्यातल्या सर्वच ATM केंद्रांवर नागरिकांनी सकाळपासून रांगा लावल्या. गडचिरोली जिल्ह्यातल्या ग्रामीण भागांमध्ये ATM केंद्रातून पैसे मिळत असल्यानं आजच्या बँकाच्या सुट्टीचा परिणाम मात्र तितकासा दिसला नाही. इथल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना ATM केंद्रातून 100 आणि 2000च्या नोटा सहज मिळत असल्यानं नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. मात्र काही ATMमधून 2000च्याच नोटा मिळत असल्यानं या नोटा सुट्ट्या कशा करायच्या असा प्रश्नही नागरिकांसमोर होता. तरीही नवीन नोटा ATM केंद्रातून सहज मिळत असल्यानं नागरिक समाधान व्यक्त करत होते.
पैसे मिळत आहे, परंतु आम्हाला 500 आणि 100ची नोट जर मिळली असती तर खूपच समाधान झालं असतं. येत्या काळात सरकारनं 500 आणि 100च्या नोटा त्वरित मिळवून द्यावं हीच आम्हाला सरकारला आग्रहाची विनंती आहे.
जनतेला थोडाफार त्रास झाला ह्या 8-10 दिवसामध्ये, फार म्हणजे बराच त्रास झाला जनतेला, मान्य आहे. परंतु आता अलीकडे बँकांमधून नोटा मिळून राहिल्या, ATM मधूनही मिळून राहिल्या, विड्रॉलही होऊन राहिले आणि हळूहळू पुढल्या काही दिवसांमध्ये ही परिस्थिती पूर्वपदावर येईल असं मला हमखास वाटते.
केंद्र सरकारनं 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांवर बंदी घातल्यानं देशभरातील नक्षलवादी कारवायांना मोठा फटका बसलाय. या निर्णयामुळे गडचिरोलीतही नक्षलवादी चळवळीचे आर्थिक स्रोत बंद झाले असून नक्षलवाद्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक कोंडी झाली आहे. नोटाबंदीच्या निर्णयामुळे नक्षलवाद्यांनी जंगलात तसंच विविध ठिकाणी लपवून ठेवलेली रोकड निरर्थक ठरली आहे. नोटाबंदीमुळे नक्षलवाद्यांच्या अर्थकारणावर परिणाम झाल्याचं गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक डॉ. अभिनव देशमुख यांनी सांगितलं.
ह्याच चळवळीचा जो आर्थिक पाया होता तो खंडणीच्या स्वरूपात आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये जे आर्थिक शोषण करून जो पैसा कमवलेला आहे तो बहुतेक पैशाचं स्वरूप जे आहे ते कॅश चलनी नोटांच्या स्वरूपातच असल्यामुळे निश्चितच त्यांच्या चळवळीला याचा फार मोठा फटका बसणार आहे.
1000 आणि 500 रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयावर भारतीय चित्रपटसृष्टीतल्या अभिनेते, दिग्दर्शक आणि अनेक मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत.
बहुत अच्छी बात है, हमारे लिए ये होना बहुत ज़रूरी था. जैसे कि हम लोग अपने बॉडी के लिए क्लींजिंग डे रखते, इस तरह से ये है और I am very happy for this, ये होना ही चाहिए था.
मैं भी बिल्कुल तारीफ करती हूँ इस बात की और इसमें से बहुत अच्छा कुछ निकल के आने वाला है. We are looking forward.
ये चीज़ बहुत पहले होनी चाहिए थी and I give full credit to Narendra Modi ji to think about and then take such a decision that everybody is just stuck.
बहुत अच्छी मूव है और थोड़ी सी सबको तकलीफ आ रही है, लेकिन अगर इस वक्त साथ नहीं देंगे तो फिर कब देंगे.
केंद्र सरकारच्या विविध योजना धुळे जिल्ह्यात राबवल्या जात असल्यानं जिल्ह्याचं मागासलेपण दूर होईल आणि बेरोजगारीचे प्रश्न निकाली निघतील असा विश्वास केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी व्यक्त केला आहे. धुळ्यात नगाव इथं भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आयोजित रोजगार मेळाव्यात ते युवकांशी संवाद साधत होते. भविष्यात होणाऱ्या मुंबई आग्रा कॉरिडॉरमुळे विकासाची मोठी संधी निर्माण होणार आहे. यामुळे शेती आणि व्यापार क्षेत्राच्या विकासाचा वेग नक्कीच वाढेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. धुळे शहरात आयोजित दुसऱ्या एका कार्यक्रमात आज दारिद्र्य रेषेखालील परिवारातल्या महिलांना पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनचं वाटप करण्यात आलं. संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांच्या हस्ते 5 महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात गॅस जोडण्या सुपूर्द करण्यात आल्या. वसई विरार महानगरपालिका आणि साहित्य जल्लोष प्रतिष्ठानच्या वतीनं आज वसईत 17व्या साहित्य जल्लोषाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्येष्ठ पत्रकार आणि नाटककार जयंत पवार यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. सध्याच्या जागतिकीकरणाच्या वातावरणात एकीकडे वर्ग आणि जात हा संघर्ष तीव्र होत असताना साहित्याला मुक्तपणे व्यक्त होण्याची गरज असल्याचं पवार म्हणाले. साहित्य निर्मितीत बोलीभाषेला प्राधान्य मिळालं पाहिजे असं मत नाट्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर यांनी व्यक्त केलं. या साहित्य जल्लोषात दिवसभर विविध चर्चा, परिसंवाद तसंच लोककलेचे आविष्कार सादर करण्यात आले. आज सकाळी साहित्य जल्लोषाची सुरुवात ग्रंथदिंडीनं करण्यात आली.
47व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव अर्थात इफ्फीला आज गोव्यातल्या पणजी इथं दिमाखात सुरुवात झाली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. सामाजिक बदल घडवण्यासाठी चित्रपट माध्यम हे परिणामकारक ठरू शकतं. चित्रपटानं प्रेक्षकांना बौद्धिक तसंच भावनात्मकरित्या गुंतवून ठेवलं पाहिजे, तसंच चित्रपट मनाला आणि हृदयाला भिडला पाहिजे असं मत नायडू यांनी व्यक्त केलं. मानवतावादाच्या स्पर्शानं प्रोत्साहित होऊन चित्रपट निर्मिती व्हावी असं आवाहनही त्यांनी केलं. 2014 सालापासून केंद्र सरकारनं इफ्फीच्या आयोजनासाठी गोव्याची निवड केली आहे. त्यामुळे इफ्फीच्या आयोजनासाठी गोव्यात कायमस्वरूपी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केली. या चित्रपट महोत्सवाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कीर्तीचे ख्यातनाम चित्रपटकर्मी उपस्थित होते. यंदा या महोत्सवात सुमारे 90 देशातले 300 चित्रपट दाखवण्यात येणार आहेत. नवी दिल्लीत नुकत्याच झालेल्या पहिल्या ब्रिक्स चित्रपट महोत्सवातील पुरस्कार विजेते चित्रपटसुद्धा इथं पाहायला मिळतील. विख्यात कोरियन चित्रपट निर्माते क्वान ताएक इम यांना जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येईल. विख्यात पार्श्वगायक SP Balasubrahmanyam यांना भारतीय सिनेमातील गौरवशाली योगदानाबद्दल सेंटिनरी इंडियन फिल्म पर्सनॅलिटी या पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. शांतता, अहिंसा, सहिष्णुता या मूल्यांचं दर्शन घडवणाऱ्या चित्रपटाला ICFT UNESCO Gandhi पदक देऊन गौरवण्यात येईल. चीनमधल्या फुजाऊ इथं खेळल्या गेलेल्या चायना ओपन बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या PV सिंधूनं आपल्या कारकिर्दीत आज आणखी एक मानाचा तुरा खोवलाय. आज झालेल्या अंतिम फेरीच्या सामन्यात तिने चीनच्याच सुन यूचा 21-11, 17-21, 21-11 असा पराभव करत चायना ओपन बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं. पहिल्या सेटमध्ये सिंधूनं 21-11 अशी आघाडी घेत वर्चस्व स्थापन केलं. मात्र दुसऱ्या सेटमध्ये सुन यू हिनं 21-17 असे गुण मिळवून सामना बरोबरीत आणला. तिसऱ्या सेटमध्ये वर्चस्व ठेवत सिंधूनं 21-11 असा सेट जिंकला. ऑलिम्पिक स्पर्धेत रजत पदक प्राप्त केल्यानंतर PV सिंधूनं हा पहिलाच मोठा खिताब जिंकला आहे. बातमी क्रिकेटची. विशाखापट्टणम इथं चालू असलेल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात आता रंगत निर्माण झाली आहे. सामन्यात विजय मिळवण्यासाठी इंग्लंडला उद्या शेवटच्या दिवशी 318 धावा करण्याची तर भारताला पाहुण्यांचे 8 गडी बाद करण्याची गरज आहे. आज चौथ्या दिवशी भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 204 धावा करून पाहुण्यांसमोर विजयासाठी 405 धावांचं आव्हान उभं केलं. भारतातर्फे दुसऱ्या डावात कर्णधार कोहलीनं 81 धावांची खेळी केली. इंग्लंडच्या ब्रॉड आणि रशीद यांनी प्रत्येकी 4 बळी घेत भारतीय फलंदाजांवर वर्चस्व गाजवलं. इंग्लंडनं आपल्या दुसऱ्या डावाची सुरुवात संथपणे करत 75 धावांची सलामी दिली. मात्र आजचा खेळ संपायला काही वेळ शिल्लक असताना या जोडीला बाद करण्यात भारताला यश मिळालं. ॲलिस्टर कुक याला जाडेजानं 54 धावांवर तर हमीदला अश्विननं 25 धावांवर बाद केलं. दिवस अखेर इंग्लंडनं 2 बाद 87 धावा केल्या असून त्यांना विजयासाठी अद्याप 318 धावांचा पल्ला गाठायचा आहे.
हवामान. गेल्या 24 तासात विदर्भात काही भागात किमान तापमानात घट झाली आहे. येत्या 2 दिवसात उत्तर कोकणात किमान तापमानात 1 ते 2 अंश सेल्सिअसनं घट होईल. याच काळात उर्वरित राज्यातलं तापमान मात्र कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 16 अंश सेल्सिअस. नागपूर 32 आणि 11, पुणे 30 आणि 10, औरंगाबाद 30 आणि 11, नाशिक 31 आणि 9, कोल्हापूर 30 आणि 15, रत्नागिरी 35 आणि 18, सोलापूर 33 आणि 15 आणि अमरावती कमाल 30, किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कानपूरजवळ रेल्वे गाडीचे 14 डबे घसरल्यामुळे झालेल्या अपघातात 100हून अधिक प्रवाशांचा बळी, सुमारे 150 जण जखमी. रेल्वे अपघातस्थळी बचाव आणि मदत कार्य युद्धपातळीवर, अपघाताच्या सखोल चौकशीचे रेल्वे मंत्र्यांचे आदेश. पंतप्रधान आवास योजना गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी कल्याणकारी, नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. नोटाबंदी निर्णयानंतरची सामान्य जनतेची तपश्चर्या व्यर्थ जाणार नाही, सरकार गरिबांसाठी समर्पित असल्याची पंतप्रधानांची ग्वाही. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या अभिनव योजनांमुळे भारत जगातली आर्थिक महासत्ता बनेल, राष्ट्रपतींचा विश्वास. येत्या वर्षभरात राज्यातली सर्व शहरं हागणदारी मुक्त होतील, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात नगरपरिषद आणि नगर पंचायतीच्या निवडणूक प्रचाराला वेग, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. गोव्यात आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला दिमाखात प्रारंभ, दिग्गज चित्रकर्मींची लक्षवेधी उपस्थिती. पी. व्ही. सिंधूनं पटकावलं चायना खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद. आणि विशाखापट्टणम क्रिकेट कसोटी सामना जिंकण्यासाठी दोन्ही संघांची अक्षरशः कसोटी लागणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.